आम्ही आज एक झालेले मोगाक लागून गोयचे मोगाक लागून एक झाल्या आणि एका देवाच्या विरुद्ध कोणाक स्टेटमेंट काढप कष्टो अधिकार ना ते आयज गोयचा मुख्यमंत्री जो आसा गोयचे आमचे चौथा स्तंभ म्हणणार हे मिडिया प्रिंट मिडिया आणि इलेक्ट्रॉनिक मिडिया जेन्ना तेका एक प्रश्न करता आणि मुख्यमंत्री हसता दात पण मुख्यमंत्री जेन्ना दाद तेचे दिसता नाही त्यांना अख्ख्या आमचे गोयचे भावन समजू जाय की मुख्यमंत्र्यान वेलिंगकर जो असा आपले बंगल्या लिपयला काय म्हणून ते हा प्रश्न करता मुख्यमंत्र्यानं ते आश्रय दिला असं चाळीस मतदारसंघ आमचे असा आणि गोयचे पोलीस पोलिसांना कसं सापडना एक जर गोयचे मुख्यमंत्र्याक जर अननोन नंबरासून जर फोन केला तर मुख्यमंत्र्याक मुख्यमंत्र्याक जे म्हटले दोन सोदून सोडून पण हो मनीस तो वेलिंगकर जो असा तो जो सायबाचो डी एन ए टेस्ट कर म्हणणारा मनीस एक फ्रेंड्स आमचा संत फ्रेंड फ्रांसीस फ्रान्सिस जेव्हियर आणि बेलिंग करून फरक कितलो हा ते गोयच्याच मुख्यमंत्र्यान जाय घेऊ आयज आमचे क्रिस्तांव भाव एम एल ए जे गोयात जे असा त्याच्या घरात आमचा सायबाचो फोटो जेजूचो फोटो असे फोटो तुमचे आता तुमच्या देवाक कितें म्हणतात त्यांना जे क्रिस्त एम एल ए जे बी जे पीक सपोर्ट केलेले असा साऊथ गोवा टू नॉर्थ गोवा त्यांच्या मनान किदे आसा ते आज गोयचे मुख्यमंत्र्याक वचन आम्ही एका ना एकठांय जावन पण गोयचे लोक एकठांय झाले आणि एम एल ए निवडून दिलेले आणि आज गोयचे एम एल ए आज आसा एका शब्दात विचारिना स्पेशली म्हापशेचो एम एल दिसपाक जाय आसलो आयज काल एक फोन करिना फुले हे मेसेज घालिना म्हाका सी आय डी पोलिसांसून फोन ये म्हणून पोलीस जर महारता जर आमच्या म्हापशेचो इलेक्टेड एम एल ए आणि कॅथलीक भाव हांव प्रत्येक गोयकारा आमच्या बद्दल सांगून करता हा मिला ग्रिस्ट सायबीण मय आमच्या लयराईची भयण वेलिंगकर तू आता डीएनए टेस्ट कोणाचा करतो तू मला सांग सायबीण माय आणि लयराई आमची भहिण भयण आता डी एन डीएनए टेस्ट करून गेलं तू आता खंचे आहे तू धर्मचा कळना तो तो आमच्या हिंदून त्यांना कोणाच्या विरुद्ध कोणी उलय ना काल तरी कोणतरी झाले आणि सांगता आम्ही हिंदू प्रेमी वेलिंगकरांक जर अरेस्ट करीत जे आम्ही रस्त्यावर दवतले हा हिंदू कट्टर हिंदू हा सांगता कट्टर हिंदू माझ्या धर्माक जर कोणी जर म्हटलं हा रस्त्यावर दवतल जेव्हा क्रिस्ताव भाव आमचे रस्त्यावर जेव्हा देवतात त्यांच्या देवाक म्हटले म्हणून दवले म्हणजे मला एक्सेप्ट ना हे जे कोण हिंदू म्हणणाऱ्या जे असा नू त्यां त्यांच्यानी स्वतःहून विचार जाय की आमच्या देवाक जर किती म्हटले जर तुम्ही रस्त्यावर किया लागून देवतले म्हणजे मुख्यमंत्र्यान तुम्हाला सांगला मुख्यमंत्री जो असा नू सांगता आय आय ऑल्सो आय एम बिलोंग टू आर एस एस हा सांगता ओपनली सांगता हा आर एस एस पहिली असं माझ्या घराच्या फाटल्या संघ मनोहर पर्रीकर माझ्या घरा येतो दत्त दत्ता गोलकर मजे घरा येतो सतीश जोड माझ्या घरा येतो हाय आर एस एस सोडपास किया की, की त्यांचे जे विचार जे असले हे आधी बरे असले आता विचार म्हणतात ते अक्षरशा डिव्हायड एंड रूल पॉलिसी हा परत गोयच्या लोकांक सांगता टाउन अँड कंट्री प्लॅनिंग डिपार्टमेंट मोर्चा घेऊन गेले आमचे सगळे गोयचे लोक मोस्टली भीतसून जे गोयचे लवर जे क्रिस्व भाव जे आहेत त्यांना खूप असले भर एक झाले यांच्या पहिले आज की आय सगळे लोक जाता एक इश्यू किती म्हणून येले आणि येले आणि त्यांच्यानी सगळे बांधोडी केल आणि ही स्टार्ट झाली आणि एक मुद्दा म्हणजे जो आज असा की स्पेशल मुद्दो गोयच्या करपाचे हे भूतानी जो प्रोजेक्ट जो असा ने मायंड डायवर्ट कर परत हा रिपीट करता हे जे आयज गोवा लुट्टा जे सांगता हा गोवा हा माझ्याकडे ऑन रिकॉर्ड पेपर असा पेपर असा माझे विदाउट पेपर उलना गोच्या सीएमां आय जितले एम ए क्रिस्ता भाऊ एम एल ए गोन जितले असा त्यांच्यानी आज सांगूंक जाय की आमकां हे तुमचे पसंद ना आज तेणी सांगूंक जाय की जो वेलिंगर्ज खोनीत लिपलेलो असा तुमी सोदूंक म्हणजे आज गोयच्या हो वेलिंगकर तो मेळना म्हणजे हो खसर गुहेचेर आसतलो बंगल्याचेर आसतलो बंगल्याचे असतो तुमी सांगात थंयसर आसा गोंयचे पोलीस म्हणजे इतके हे जाल्लेले असा की हो कसो मेळना हा जर उलेता गोयच्या सीएम सांगता हा उलय हा तुझ्या समोर उल हा तुझ्या विरुद्ध उलना गोयच्या लोक गोयच्या लोकांच्या एजन्सीन तू आज मुख्यमंत्री असा बट तुका जर हो मनीस जर मेळान आणि एक तुझं स्टेटमेंट ना की ते अरेस्ट करत जमना तू जर खरोच तास्ता हिंदू जर असं आय तू त्या अरेस्ट करतो असं हिंदू म्हणून बरे दिसना असे हिंदू नसतं आमचे आणि अख्ख्या भारत देशात आमचे हिंदू लोक आहात आणि गोयचं सरकार आज हिंदू हिंदू करून जे आमच्या भीतर किरिस्ताव भाव आमचे पोर्तुगीज पासून आम्ही सगळे एकटे असा आधी स्टोरी जाऊन गेली रे आधी किती जाऊन गेले तुका चारशे वर्षा पहिली तुझा बापू आज असलो त्याच्या पहिली कोण असणार वेलिंगकार तुका खबर आहात चारशे वर्षा पहिली तुका स्टोरी खबर आहात किती आधी सांग तू काय वन रिकॉर्ड म्हणता आयज डी एन ए टेस्ट करू जाय कोणाचा टेस्ट करपाक जाय याचं तकले जर करू जाय तुम्ही तकले वेलिंगकरांची तकले तुम्ही डी एन ए टेस्ट करा आणि आयज अमित पाटकर जो असा आहेत अमित पाटकर एक स्टेटमेंट ना आज गोन जे किती चालू आहे काँग्रेसचं प्रेझिडेंट जो असा एक स्टेटमेंट ना अमित पाटकर खं निघला रे तू आणि गिरीश चोडणकर असा आणि बी जे पीचो भी जो स्पोक्सपर्सन गिरीराज जो वेरंडेकर जो आसा तुझा एक स्टेटमेंट किती लावून त्या अरेस्ट करून किया सांगिना तुम्ही सरकारसून खुर्ची जी आसा नू तुमचा जमाना खाली करा आणि गव्हर्नर ऑफ गोवा कडे मागता हे जे मनीस जो हे आज तू ताबडतोब पोलीस तुझे अंडर पडता हा अरेस्ट करून मागता